मुले पळवून नेत असल्याच्या संशयावरून दोघांना मारहाण. राजारामपुरी इथे मुले पळवून नेत असल्याच्या संशयातून जमावाने दोघा परप्रांतीयांना बेदम मारहाण करून त्यांना शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. समीर जोगी आणि सोहेल जोगी, राहणार मूळचे उत्तर प्रदेश, सध्या राहणार कृपामाई हॉस्पिटल शेजारील झोपडपट्टी, मिरज अशी त्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की संशयित हे भिक्षुक असून सगळीकडे भटकत असतात. हे मिरज येथे झोपडपट्टीत कुटुंबियांसोबत राहत आहेत. शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी राजारामपुरी इथे असलेल्या लॉ कॉलेज एक शाळकरी मुलगा आपल्या मित्रांच्या दुकानात थांबला होता. त्यावेळी संशयित अनोळखी युवक जात असताना त्यांच्या संशयास्पद हालचाली वाटल्याने तिथून जात असलेल्या रिक्षा चालकाला मुले पळवून नेत असल्याचं वाटल्याने त्याने आरडाओरड करून त्यांचा पाठलाग करत त्यांची चौकशी केली असता ते परप्रांतीय असल्याने त्यांना मराठी बोलता येत नसल्याने जमावाने त्यांना त्यांची चांगलीच धुलाई करून शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांकडे आणि मिरज पोलिसांनी खात्री करून हा प्रकार गैरसमजातून झाल्याचं शाहूपुरी पोलिसांना सांगितले.